अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 25 जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे फुलामध्ये फूल जाईचे खरे प्रेम आईचे भाग 1. शांती शेवंती फुलली प्रेमे जाई जुई व्याली. ही सारी फुलांची रूपे सर्वांनाच काही ना काही कारणाने आकर्षित करतात. पण जाईचे फूल दिसायला साधे पांढरे, 5 पाकळ्या असणारे मात्र अतिशय सुगंधित फूल म्हणून गणले जाते. म्हणून फुलात फुल जाईचे खरे प्रेम आईचे असे म्हटलेले आहे. आईच्या प्रेमाला आणि जाईच्या सुगंधाला काय उपमा द्यावी? आई म्हणजे प्रेमाचे प्रतीकच. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ज्याला आई नाही त्याला काही नाही. जो पुण्यवान असेल त्याला आईचे प्रेम मिळते. पुण्यवान म्हणण्यापेक्षा भाग्यवानाला आईचे प्रेम मिळते हे म्हणणे योग्य ठरेल. ज्याला आई नाही त्याला गुरु आई असते, त्याला विठाई असते. आज मी जे आईबद्दल लिहिणार आहे ती सारी लक्षणे गुरूंच्या बद्दल तंतोतंत कशी लागू पडतात हे आपण पाहत राहावे. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी. जगामध्ये पहिला गुरु आई आहे, म्हणून मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि आचार्य देवो भव असे म्हटले जाते. या तिघांची तुलना करायची झाली तर सारेच आपापल्या जागी श्रेष्ठ आहेत. त्यात श्रेष्ठ आणि कनिष्ठ कोणी नसते. साधकांच्या काय किंवा बाळाच्या काय, प्रत्येकाचे वेगवेगळ्या वयात जी संस्कार करण्याची जबाबदारी दिलेली असते ती या तिघांच्या वरती दिलेली आहे. बाळाला सक्षम घडवण्यासाठी हे 3 घटक असतात. न मागता न तपश्चर्या करता परमेश्वराकडून आई मिळालेले दान म्हणजे आई होय. दगडाचा देव मार्गदर्शन करू शकणार नाही म्हणून आणखी एक आई जन्माला आली, ती म्हणजे गुरुमाई होय. आईचा संबंध एका जन्मासाठी असतो तर गुरुमाईचा जन्म जन्मांतरीचा असतो. त्यासाठी पुण्य जोडावे लागते. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आई म्हणजे पहिला संस्कार, आई म्हणजे पहिला उच्चार, आई म्हणजे तोल जाणाऱ्या बाळाचा पहिला आधार. श्री गुरु सुद्धा हेच कार्य पण शिक्षण म्हणून करीत असतात.
एके ठिकाणी आम्ही लिहिलेले आहे, तोल जरी गेला माझा देह मन सांभाळी. देहाबरोबर मन सांभाळण्याचे कार्य करणारे आई म्हणजे श्री गुरु होय. आई घर पिकवते, आई घर घडवते, घराची निर्मिती करणारी आईच आहे. कारण आई मुळेच घराला घरपण आहे. घराचे मांगल्य तीच ती टिकवत असते. अवघ्या विश्वाचे मांगल्य टिकवणारे श्री गुरु आणि आईचे हृदय केवळ एकच असते. मनात कधी कधी विचार येतात, आई ग आई किती तुझी घाई, संतांची पंढरपुरात उभी आहे विठाई, मात्र माझ्या आईला कमरेवरती हात ठेवून चालणार नाही, ती अशी आहे, काम होईपर्यंत बोलणार नाही. अशा आईने मला शिकवले, मोठे केले, माझ्या पंखामध्ये बळ दिले, मला जग दाखवले. त्या आईच्या ऋणातून मी कसा उतराई होऊ? या गुरूंच्या ऋणातून कसा उतराई होऊ? त्यापेक्षा ऋणातच राहिलेले बरे. म्हणजे कायम आदरयुक्त भीती तरी राहील, कायम या दोन्ही आईंचे स्मरण तरी होईल. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.